कार्यालया नमस्कार पत्रकार आज आपल्या इथे आधार योग आधार संघर्ष या कार्यालयाचं उद्घाटन झालंय हे मी आज जाहीर करतो आमच्या सायली सोनकर इने खरं आरोप केले हिने खरंच आज आपल्या एक उच्च भरारी म्हणजे आपण बोलतो ना आकाशी घे जे घे भाकरा अशी तिने आकाशी घेऊ घेतलेली आहे तिच्या पंखांना बळ येऊ हो, देवी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि तिच्या उद्योगात तिच्या विदेसमध्ये चांगलीच चांगली प्रगती होऊ आपण सर्व पत्रकार बंधू आमले सर आहे तिथे यांनी तिला मार्गदर्शन करावं आमचे पाटील बंधू आहेत पत्रकार आणि हे सर्व असे आमचे सर्व स्नेही या कार्यालयाचं उद्घाटन झाले असं मी पुन्हा एकदा जाहीर करतो माझे दोन संपवतो जय हिंद जय महा आणि आज आपण या युवक आधारच्या पुरणी कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आणि हे उद्घाटन जो सायलीच व्यवसाय आहे त्या व्यवसायाला जोडून आपण तिला अजून एक जबाबदारी तिच्यावर टाकवत टाकत आहोत आणि ती जबाबदारी ती व्यवस्थितरित्या तिने पेलावी आमची तर साथ तिला असेलच आणि आज उद्घाटन झालंय त्याप्रसंगी तिला या, या पुढच्या व्यवसायात पण आणि आमच्या पत्रा या वर्तमानपत्राच्या भरभराट्यासाठी मी शुभेच्छा देते धन्यवाद प्रथम इथं आलेल्या सर्व पत्रकार बंधू आणि सामाजिक कार्यकर्ते यांचं मी प्रथम स्वागत करतो आज दैनिक युवक आधारचं प्रथम विभागीय कार्यालय पहिलं कार्यालय उरणमध्ये आज उद्घाटन स्वरूपामध्ये ते सुरू झालेलं आहे आणि खरं तर म्हणजे दैनिक विभाग आधार हे सुरू करताना सगळ्यांना माहीत आहे बऱ्याचशा अडचणी तयार होत असतात परंतु हे काम करताना बरेचसे चांगले लोक माझ्याशी जोडत गेले मा उरण विभागातून प्रदीप पाटील साहेब यांच्या माध्यमातून एक मला खंबीर साथ आणि आशीर्वाद ह्या दैनिक युवक आधाराला मिळालेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला इतर ठिकाणी बरंच काम करण्यासाठी संधी मिळत गेलेली आहे आणि खरोखर उरण विभागाची जी टीम आहे ही मजबूत कर करत त्यांनी एक युवक आधाराचं एक वेगळं स्थान आज उरणमध्ये तयार केलेलं आहे खरच अभिमान वाटतो आणि त्यांचाही मी द अशीच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो ही अपेक्षाही या निमित्ताने करतो आज दैनिक युवक आधार हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोहोचलेलं आहे आपल्याला जालन्याची जालन्यामध्ये पण आपली एक टीम मजबूत टीम आहे क कल्याण विभागामध्ये सुद्धा शिगणकर साहेबांच्या माध्यमातून तिथं चांगली टीम तयार झालेली आहे सोलापूर असेल सातारा असेल अशा विविध जिल्ह्यामध्ये आपला युवक आधार पोचलेला आहे आणि युवक आधाराचं हे आजचं कार्यालयाचं उद्घाटन हे महाराष्ट्रभर केल्यामुळे पहिलं उद्घाटन आणि पहिलं कार्यालय हे उरणमध्ये झाल्यामुळं इतर ठिकाणच्या पत्रकारांना आणि जिल्हा प्रमुखांना हे नक्कीच प्रेरणा देणारं आहे आणि या निमित्ताने त्यांच्या विभागामध्ये बऱ्याच जणांकडनं मला फोन पण आले की आमच्याही विभागामध्ये आपलं जिल्हा कार्यालय आपल्याला उ निर्माण करायचं आहे तर खरोखर कर मी सायली आ, पत्रकार आहेत सायली आहेत आरती आहेत परत त्यानंतर तृप्ती मॅडम ज्येष्ठ पत्रकार आहेत प्रदीप पाटील आहेत एम डी बोईर आहेत असे चांगले पत्रकार चिठ्ठी ह्या आधाराला मिळाली आहे आणि नक्कीच दैनिक आधार ही उरणमध्ये आणखी चांगलं छाप पाडेल ही मला अपेक्षा आहे आणि खात्री आहे या निमित्ताने मी एवढंच बोलेल धन्यवाद